लहुजी वस्ताद साळवे स्मारक नकाशातून गायब. पिंपरी चिंचवड महापालिकेचा गलथानपणा, काँग्रेस नेते चंद्रकांत लोंढे आक्रमक. आद्य क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांच्या स्मारकाचा पत्ता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या अधिकृत नकाशातून गायब झाल्याने संताप व्यक्त करण्यात येतो आहे. चंद्रकांतदादा लोंढे यांनी ही बाब उघडकीस आणत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या प्रकारावर काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष उपाध्यक्ष सामाजिक न्याय चंद्रकांत लोंढे यांनी तीव्र प्रतिक्रिया देत म्हटलं आहे की लहुजी वस्ताद साळवे हे सामाजिक न्यायाचे महान योद्धे होते. त्यांच्या स्मारकाचा पत्ता नकाशातून हटवणं ही फक्त चूक नसून सामाजिक न्यायाची गळचेपी आहे. महापालिकेचा हा प्रताप म्हणजे दलित मागासवर्गीय मातंग समाजाचा अवमान आहे.
चे प्रेरणास्थान होते. त्याचप्रमाणे अनेक सामाजिक समर्थेचे ज्येष्ठ स्रोत होते. या अशाच सामाजिक स्रोत असलेल्या व मार्गदर्शक असलेल्या क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांचे चिंचवड स्टेशन इथं असलेल्या स्मारकाला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने सुधारित आराखड्यामधून सुधारित विकास आराखड्यामधून वगळलेला असून या विकास आराखड्यामध्ये इथं मेट्रो व्यवस्थापनाला ही जागा दिलेली आहे असा उल्लेख झालेला असल्याकारणाने तमाम पिंपरी चिंचवडमधील मातंग समाजाला व मातंग बांधवांना मी आव्हान करतो की याबाबत प्रशासनाच्या विरोधात हरकती दाखल करणं गरजेचं आहे आणि ह्या हरकती दाखल केल्यामुळं आपल्याला न्याय मिळणे हे खूप गरजेचं आहे. हरकती दाखल हरकती दाखल करण्यासाठी आपल्याला पुढील साठ दिवसाचा कालावधी होता, त्या साठपैकी तीस दिवस हे निघून गेलेले आहेत. माझे मातंग बांधवांना विनंती आहे, जेवढ्या जास्तीत जास्त संख्येने आपल्याला या हरकती दाखल करून तमाम मातंग बांधवांचे क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांना न्याय देण्यासाठी आपल्याला हरकती घेणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त संख्येत समाजाच्या वतीने हरकती नोंदवा आणि आज आपल्या
तुम्ही म्हणताय विकास आराखड्यामधून जर स्मारक वगळले, पण स्मारक तर या ठिकाणी आता अस्तित्वात आहे.
अस्तित्वात असताना सुद्धा मला प्रामुख्याने सांगायचं की गेली कित्येक वर्षापासून पिंपरी चिंचवड महानगरपालिका या स्मारकासाठी जयंती महोत्सव कमिटी उत्सव साजरा करते, त्याला निधी आरक्षित करते, निधी दिला जातो आणि स्मारकही महानगरपालिकेने उभं केलेलं असताना देखील आज पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने सुधारित आरक्षणाच्या आराखड्यातून क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांचं स्मारक हे वगळलेलं आहे. मला तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे मित्रांनो, आज मी याबाबत जशी मला माहिती कळाली तेव्हा मी गुगल गुगलवर सर्च केला असता स्पष्ट शब्दात गुगलने दाखवलेलं आहे की पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वतीनं लहुजी वस्ताद साळवे स्मारकाची स्थापना अद्याप झालेली नाही. मी आज पत्रकार बांधवांनो ही प्रेस तुम्हाला देणार आहे. इथं स्पष्ट उल्लेख केलेला असताना आजही मातंग बांधवांना उपेक्षित ठेवणाऱ्या महानगरपालिकेचा मी निषेध करतो, जाहीर निषेध करतो. त्याचबरोबर तुम्हाला सर्वांना सांगतो की हे दुर्दैव आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं सगळ्यात मोठं दुर्दैव मातंग समाजाचं जर असेल तर ह्या ज्यांच्या वार्डात, ज्यांच्या प्रभागामध्ये, ज्या महानगरपालिकेने या महाराष्ट्र शासनाने हे दृढ कर्म केलेलं आहे, दृष्ट कर्म केलेलं आहे. या प्रभागामध्ये स्वतः आमदार अमित गोरखे यांना इथं आमदारकी दिलेलं आहे, ते आमच्या मातंग समाजाचे आहेत. माझी विनंती आहे की यांनीही याचा पाठपुरावा करावा आणि ह्या मातंग समाजावर झालेला अन्याय हा त्यांनी उघड्या डोळ्याने न पाहता त्यांनी ह्या शासनाच्या विरोधात रस्त्यावर उतरलं पाहिजे. आम्ही तमाम मातंग बांधव त्यांच्या पाठीशी खंबीर उभे आहोत, त्यांच्या खांद्याला खांदा लावून याचा पाठपुरावा करू. परंतु समाजाच्या वतीनं, समाजाचं नेतृत्व म्हणून, समाजाचं नेतृत्व असल्या कारणानं आज ज्या युती सरकारनं त्यांना विधान विधान परिषदेवर घेतलेलं आहे, त्या विधान परिषदेवर मातंग समाजाचा हा एक प्रश्न म्हणून त्यांनी आज याचा पाठपुरावा करावा. मला खेद वाटतोय की ही गोष्ट त्यांच्या निदर्शनास आली नाही, परंतु आज जर निदर्शनास आलेली आहे तर त्यांनी याचा पाठपुरावा करावा आणि समाजावर जी ओढवलेली परिस्थिती आहे, समाजाच्या बाबतीत जो घडलेला हा प्रकार आहे आणि ह्या स्मारकाबाबतीत जी निष्क्रियता दाखवलेली आहे महानगरपालिकेने, यासाठी त्यांनी पुढाकार घ्यावा. आणि माझी विनंती आहे, आजी माजी महानगरपालिकेचे आपले पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे नगरसेवक असतील मातंग समाजाचे, आणि हे तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने अण्णाभाऊ साठे स्मारक समितीची एक कोर कमिटी आहे, त्या कोर कमिटीलाही माझी विनंती आहे, हेवे देवे साईडला करून आज आपल्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, अस्तित्वासाठी जागण्याची वेळ आलेली आहे. माझी तमाम बांधवांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी हरकती नोंदवण्यासाठी पिंपरी चिंचवड शहरातल्याच नव्हे तर सर्व नागरिकांना आव्हान करणं गरजेचं आहे. त्याचाच एक घटक म्हणून मी स्वतः चंद्रकांत दादा लोंढे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष म्हणून मी स्वतः हरकत दाखल केलेली आहे. आपणही सर्वांनी हरकती दाखल करून या प्रशासनाला जाग आणून देणं गरजेचं आहे.
फक्त हरकती दाखल कर.
नक्कीच आमचं म्हणणंच हेच आहे की पिंपरी चिंचवड शहरामध्ये आज बा मोठ्या संख्येने मातंग समाज आहे. या मातंग समाजाची ताकद जर आज सगळ्यांना दाखवायची असेल, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आयुक्तांना दाखवायचं असेल, तर माझी समाज बांधवांबरोबर आमदारांनाही विनंती आहे की आत्ता तरी रस्त्यावर उतरा. ही समाजासाठी रस्त्यावर उतरण्याची खूप मोठी लढाई आहे आणि या लढाईमध्ये आमदारांना मागे न राहता या मातंग बांधवांना एकत्र घेऊन जर आज आयुक्तांचा दरवाजा ठोठवला तर नक्कीच आज शासन मुंबईमध्ये आप आज आपल्या महाराष्ट्र शासनातही आपलं सरकार आहे आणि केंद्रातही आपलं सरकार आहे. माझ्या आमदारांना विनंती आहे की तुमचे आणि मुख्यमंत्र्यांचे चांगले संबंध आहेत, तुम्ही त्यांच्याशी पाठपुरावा करून हा मातंग बांधवांचा जो काही डी पी आर प्लॅनमध्ये हा वंचित ठेवण्याचं काम केलेलं आहे, या वंचित झालेल्या समाजाला तुम्ही कुठेतरी बाहेर काढावं आणि आज तरी समाजाच्या प्रश्नासाठी आपण जनतेत यावं, ही माझी तुम्हाला विनंती आहे.